आम आदमी पार्टी खोपोलीतर्फे Exhibition. खोपोली नगर परिषद क्षेत्रामध्ये नागरिकांच्या प्रचंड प्रमाणात समस्या आहेत, प्रचंड तक्रारी आहेत. त्या तक्रारी आम आदमी पार्टीतर्फे प्रशासनापर्यंत नेण्याचे काम आम आदमी पार्टी करत असते. नागरिकांच्या तक्रारी खोपोली नगर परिषद प्रशासन असेल, तहसीलदार प्रशासन असेल किंवा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ असेल किंवा PWD असेल, महावितरण असेल, अशा प्रशासकीय संस्थांकडे आम आदमी पार्टीतर्फे घेऊन जात असतो व त्या सोडवण्याचे आम्ही प्रयत्न करत असतो. मागील काही दिवसांमध्ये नागरिकांच्या प्रचंड प्रमाणात तक्रारी आम आदमी पार्टीकडे आलेल्या आहेत. त्या तक्रारी आम्ही प्रशासनाकडे घेऊन जात असतो, परंतु प्रशासन त्या तक्रारींना दाद देत नाही, नागरिकांचे प्रश्न सोडवत नाही. त्यासाठी आम आदमी पार्टी खोपोलीतर्फे नागरिकांच्या तक्रारीचे Exhibition किंवा प्रदर्शन आम्ही ठेवण्यात आलेले आहे. ते प्रदर्शनामध्ये आम्ही नागरिकांकडून आलेल्या सर्व तक्रारी ज्या आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्याचे एक Exhibition आम्ही खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे ठेवले होते. त्याला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आम्हाला लोकांचा मिळाला. लोकांनी आमच्या तक्रारींची दखल घेतली व अजूनही लोकांच्या ज्या पण समस्या आहेत, तक्रारी आहेत, त्या सदर प्रदर्शनामध्ये येऊन मांडल्यात. आम्ही नागरिकांच्या ज्या पण समस्या आहेत ते प्रशासनापर्यंत नक्कीच घेऊन जाणार आणि ते सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करत राहणार आहे. आम आदमी पार्टी नागरिकांसाठी सतत झटत आहे, काम करत आहे. खोपोली नगर परिषदमध्ये आम आदमी पार्टी प्रचंड ताकदीने एक विरोधी पक्षाची भूमिका निभावत आहे. नागरिकांच्या जे काही समस्या असतील, कचरा सफाई होत नसेल, आपल्या एरियामध्ये साफसफाई होत नसेल, घंटागाडी येत नसेल किंवा कुठे कचऱ्याचे ढीग पडलेले असतील, कुठे पाण्याचे डबके साचलेले असतील, तर आपण आमच्याकडे तक्रारी कराव्यात. आम्ही त्या प्रशासनापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू व तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर महावितरणच्या काही तक्रारी असतील, मीटरचं रिडिंग जास्त येत असेल किंवा मीटर खराब असेल, अशा काही तक्रारी असतील तर आपण आमच्याकडे घेऊन याव्यात. सारखी सारखी वीज जाण्याची खूप मोठी तक्रार आज खोपोली नगर परिषदेमध्ये आहे. त्यासाठी आम आदमी पार्टी ही कंटिन्यू झटत आहे व महावितरण बरोबर वार्ता करत आहे व आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर तहसीलदार प्रशासनाकडे कोणत्याही आपल्या समस्या असतील, आज आपल्या तालुक्यामध्ये रस्त्यांची खूप मोठी समस्या आहे.
आपल्या तालुक्यातील रस्ते हे खूप छोटे आहेत, अरुंद रस्ते आहेत, रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यासाठी आम्ही लढत आहोत, झगडत आहोत. आज आपल्या खालापूर तालुक्यात एकही मोठा रुग्णालय नाही आहे, एकही मोठा ट्रॉमा सेंटर नाही आहे, जिथे ब्रेन सर्जरीज वगैरे होऊ शकतात, असं एक मोठा कोणतंही हॉस्पिटल नाही आहे. आपला खालापूर तालुका हा घाटप्रवण क्षेत्र असतानासुद्धा ह्या तालुक्यात एकही मोठा हॉस्पिटल नाही आहे. ही खूप मोठी एक शोकांतिका आहे. आपल्या इथं जर कोणताही ॲक्सिडेंट झाला, कोणताही अपघात झाला, खंडाळा घाटात अपघात झाला तर आपल्याला रुग्णाला मुंबई किंवा पुण्याला घेऊन जावे लागते. त्यामध्ये तो गोल्डन हॉवर वाया जातो आणि रुग्ण दगावतात. त्यासाठी खंडाळा घाटाच्या खालीच जसा घाट उतरले तर तिथे एक मोठा अत्याधुनिक हॉस्पिटल बनावा, यासाठी आम आदमी पार्टी तहसीलदार कार्यालय असेल, जिल्हा प्रशासन असेल यांच्याबरोबर संघर्ष करत आहे, झटत आहे व त्यासाठी आम्ही आंदोलनसुद्धा केलेले आहेत व पुढील काळातसुद्धा आम्ही उपोषण करणार आहोत, आंदोलन करणार आहोत आणि एक हॉस्पिटल, अत्याधुनिक हॉस्पिटल बनवण्यासाठी झटणार आहोत. त्याचबरोबर खोपोली असेल, खालापूर तालुका असेल, येथे उत्कृष्ट अशा सरकारी शाळा असाव्यात आणि त्या शाळांमध्ये उत्कृष्ट असे शिक्षक असावेत, त्यासाठी सुद्धा आम्ही झटत आहोत. ज्या गळक्या पडक्या शाळा आहेत त्यांचे फोटो काढून, त्यांचे व्हिडिओ काढून प्रशासनाकडे घेऊन जात आहोत व त्यांची दुरुस्ती करून घेत आहोत. आपल्या इथं शिक्षण हे खूप गरजेचं आहे आणि उत्कृष्ट असे शिक्षण मुलांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं हीच आमची भूमिका आहे, त्यासाठी आम्ही झटत आहोत. मित्रांनो, आपल्या काहीही समस्या असतील तर त्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आम्ही त्या तुमच्या सर्व समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि प्रशासनापर्यंत आपल्या समस्या घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. कोणत्याही अडीअडचणी असतील तर आम आदमी पार्टी खोपोलीचे कार्यालय शिळफाटा येथे आहे. शिळफाटा येथील सावित्रीबाई फुले भाजी मार्केटच्या समोर स्टार प्लाझा इमारतमध्ये आम आदमी पार्टीचे कार्यालय आहे. तरी आपण तिथे येऊन आमच्याशी संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे 8888621230 हा आमचा संपर्क क्रमांक आहे. आपल्या कोणत्याही अडचणी असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, आम्ही त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भर पावसात आम्ही कामं करत आहोत.